शेतजमिनीवर कर्ज काढण्यासाठी शेतजमिनीच्या नोंदी फेरफार करून देण्यासाठी पंचासमक्ष लाचेची मागणी करून दहा हजार रुपये लाच शासकीय कार्यालयात स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी लावलेल्या सापळ्यात वणीचे तलाठी शांताराम पोपट गांगुर्डे हे अडकले असून त्यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये वणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गांगुर्डे यांनी त्यांच्या शासकीय कार्यालयात पंचसाक्षीदारासमोर दहा हजार रुपये रोख स्वरूप लाच स्वीकारली. लाच स्वीकारतानाच पोलीस निरीक्षक नितीन पाटील व सहकारी पथक यांनी गांगुर्डे यांना रंगेहात पकडले. त्यांच्या विरोधात वणी पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस नाईक विनोद चौधरी, पोलीस शिपाई अनिल गांगोडे, चालक पोलीस नाईक परशुराम जाधव यांनी सापळा लावून केली आहे. दरम्यान या कारवाईमुळे दिंडोरी तालुक्यातील महसूल विभागात खळबळ उडाली असून सदर कारवाईबाबत त्रस्त शेतकरी व नागरिक यांच्याकडून स्वागत करण्यात आले. NCN News साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.